सोलापूर विजयपूर महामार्गालगत नांदणी इथं वन विभागाच्या वतीने नंदनवन उद्यानाचं लोकार्पण पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील नांदणी इथं नंदनवन या वन उद्यानाचं लोकार्पण पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी दक्षिणचे आमदार सुभाष देशमुख, उपवनसंरक्षक धैर्यशील पाटील, विशेष कार्यकारी अधिकारी बाळासाहेब यादव, जिल्हा नियोजन अधिकारी दिलीप पवार, सहाय्यक जिल्हा नियोजन अधिकारी पुंडलिक गोडसे, सहाय्यक जिल्हा नियोजन अधिकारी प्रसाद घाडगे, सहाय्यक वनसंरक्षक बाबा गोरख हाके, वनपरिक्षेत्र अधिकारी पी खलाणे, डॉक्टर चनगोंडा हविनाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत हुल्ले, सरपंच शिवानंद बंडे, सेवानिवृत्त पोलीस अधिकारी मल्लिकार्जुन सुरवसे, हनुमंत कुलकर्णी, ग्रामस्थ, वन विभागाचे कर्मचारी उपस्थित होते. नांदणी वनपर्यटनासाठी पुढील आर्थिक वर्षात निधी उपलब्ध करून देण्यात येईल असं आश्वासन यावेळी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी बोलताना दिलं.
या नांदणी वन उद्यानाचा लोकार्पण सोहळा पूर्ण झाला असं मी म्हणतो. आणि त्याची उपयोगिता वाढवा, कारण एखादी बिल्डिंग बांधली आणि ती पडून आहे त्याचं काही मजा नाही. त्या बिल्डिंगमध्ये इतका लोकांची गर्दी व्हायला पाहिजे की वाटलं पाहिजे की वरचा एक मजला बांधून टाका, नाहीतर मग काय होतं की याला हे गुरं ढोरं आणि काहीतरी पत्ते खेळणं वगैरे चालू होतंय, ते बंद करून टाका.
वनपर्यटनातून आणि इतर शासकीय योजनांमधून दक्षिण सोलापूर तालुक्याच्या विकासात भर पडेल असं मत आमदार सुभाष देशमुख यांनी व्यक्त केलं. वन उद्यानात लहान मुलांसाठी बालोद्यान, ट्री लाईन, हवामान स्थानक, बंजी जम्पिंग, टेहळणी मनोरा तसंच हिरकणी कक्ष, वन्य प्राण्यांविषयी माहिती देणाऱ्या बोलक्या भिंती, वन्य प्राण्यांचे पुतळे, ग्रीन टनेल, स्थानिक वृक्ष लागवड, वाहतूक नियम संकेत चिन्हे, अँपी थिएटर अशा बाबींचा समावेश असून वन विभागातर्फे पहिल्यांदाच जिल्हा नियोजनामधून हे वन उद्यान बनवण्याचा प्रयोग साकारण्यात आला आहे. त्यामुळं वनपर्यटनाला चालना मिळेल अशी माहिती उपवनसंरक्षक धैर्यशील पाटील यांनी प्रास्ताविकेतून दिली. या कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन सहाय्यक वनसंरक्षक बाबा गोरख हाके यांनी केलं. यावेळी Solapur social foundation, Ranvet foundation, अशासकीय स्वयंसेवी संस्था तसंच नांदणीचे ग्रामस्थ उपस्थित होते.